नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आता या शेतकऱ्यांना इथून पुढे PM kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार नाही अशी शासनाकडून नोटीससुद्धा आलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना इथून पुढे पी एम किसानचा हप्ता मिळणार नाही व का मिळणार नाही याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला इथे पी एम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर फक्त वेबसाईटची भाषा मराठीमध्ये निवडा. आता इथेच बघा, पहिल्या बॅनरच्याच खाली इथे दोन ऑगस्टला विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर ई के वाय सी सर्वांना मॅन्डेटरी आहे ही नोटीस आहे आणि त्याच्यानंतर लाल कलरमध्ये मी इथे हायलाईट करत आहे महत्त्वाची सूचना दिलेली आहे. आता या सूचनेमध्ये सांगितलेलं आहे की कोणाकोणाचा हप्ता हा बंद झालेला आहे, इथून पुढे कोणाला हप्ते मिळणार नाहीत. तर विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी पी एम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ एक दोन दोन हजार एकोणीस नंतरची जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, म्हणजेच एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी असतील तर त्यांना पी एम किसानचा हप्ता मिळणार नाही. ज्या प्रकरणांमध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरण पती पत्नी किंवा दोघेही प्रौढ सदस्य अल्पवयीन, म्हणजेच एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य जर लाभ घेत असतील तरी त्यांचासुद्धा इथे हप्ता बंद होणार आहे. प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकारांचे फायदे त्यांचेसुद्धा थांबवले जाणार आहेत. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पी एम किसान वेबसाईट किंवा mobile app know user status किंवा किसान ई मित्र चॅटबॉटसोबत त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येते. म्हणजेच एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी असतील तर त्यांना इथून पुढे पी एम किसानचा लाभ मिळणार नाही आणि कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य जर पी एम किसान योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांचेसुद्धा इथे हप्ते थांबवले जाणार आहेत, अशी महत्त्वाची सूचना या पी एम किसानच्या वेबसाईटवर दिलेली आहे. तुम्हाला जर तुमचं स्टेटस बघायचं असेल तर याच वेबसाईटवर तुमची स्थिती जाणून घ्या असा एक ऑप्शन दिसतो, इथून आपली स्थिती आपण जाणून घेऊ शकतो.
तर अशा प्रकारची ही नवीन नोटीस होती आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ही सूचना शासनाकडून होती. ही सूचना तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.